लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईच्या वतीने शिर्डीतील विविध क्षेत्रातील 10 गुणवंत कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कारानंतर या कर्मचाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
कामगार साहेब, शिर्डी नगर पंचायत कंत्राटी कामगार म्हणून नगरपंचायतमध्ये सेवा करतो. सर्वप्रथम बाबांच्या नगरीमध्ये हा एवढा मोठा गुणगौरव झाला याचा खूप मला अभिमान वाटतोय. गेल्या 18 वर्षापासून मी कंत्राटी पद्धतीने सेवा देत आहे. कुठल्याही कधी कधी जीवावर बेतण्यासारखे पण प्रसंग असतात, कधी गटारात उतरून चंबर काढणे, पण जीवावर बेतून सुद्धा लोकांची सेवा देणं हे एक माझं मी ध्येय समजतो. जसं एखादा सैनिक जर देशसेवेवर लढत असतो आणि लढता लढता त्याला भारत माता की जय म्हटल्यानंतर त्याला जसा अभिमान येतो आणि तो एकदम म्हणजे असा एक सन्मानाने तो लढतो, तसा हा पुरस्कार मिळाल्यानंतर मला एक अशी एनर्जी आली का मी गेल्या 18 वर्षापासून जसं काम करतोय तर 18 दुणे 36 वर्ष असं मला एक एनर्जी मिळालेली आहे. अशी मी एवढ्या दोन माझ्या आणि लायन्स क्लबचे मी हार्दिक अभिनंदन मानतो का 18 वर्षात असला कुठलाही पुरस्कार मला मिळाला नाही आहे, याबद्दल मी सर्वप्रथम आभार मानतो.
24 वर्ष झाले संस्थांमध्ये ती कार्यरत आहे सेक्युरिटीमध्ये आणि मला सांगायला खूप अभिमान वाटतो की ती पहिली महिला सेक्युरिटी गार्ड आहे पूर्ण संस्थांमध्ये. संस्थांमध्ये ही कन्सेप्टच नव्हती पहिले की सेक्युरिटी गार्ड महिला, पण अचानक वडिलांचं निधन झालं, काळाने घात केला. 35 वयालाच माझे वडील वारले आणि आई जस्ट 30 इयर्सची होती माझी. माझी मोठी बहीण पाचवीत होती, मी तिसरीत होते आणि माझा भाऊ 2 वर्षाचा होता. तर अचानक ऑन ड्युटी गेल्यामुळं खूप म्हणजे आई 10वी पण नाही आहे माझी शिकलेली आणि काहीच नॉलेज नाही, काही म्हणजे जस्ट वाचता येतं, लिहितासुद्धा जास्त येत नाही. पण अचानक प्रसंग आल्यामुळं तिला हे करावं लागलं ड्युटी. पण इथले जे कर्मचारी होते संस्थांचे, ते म्हणजे माझे वडील चांगल्या पोस्टवर असल्यामुळे आपल्या मित्राची बायको कसं काय भोजनघरात पोळ्या लाटायला जाईल किंवा वाढायला जाईल असा त्यांनी विचार करून ही पोस्ट निर्माण केली. आणि तेव्हा साईबाबांची इच्छा असेल, त्यांना हिच्याकडून सेवा करून घ्यायची असेल काहीतरी, म्हणून मी हे पॉझिटिव्हली घेते की त्यांच्यामुळं साईबाबांची इच्छा ही सेवा ही करू शकली. आज 24 वर्ष झाले. आणि तिचा रेकॉर्ड सांगायला गेलं तर कुठलीही वस्तू असेल, काही असेल तर ती पहिले काही विचार न करता पहिले जमा करायची कधी पण, की कोणाचं काही विसरलं, काही सापडलं, काही मौल्यवान वस्तू, त्याचंही रेकॉर्ड तिचं आहे व्यवस्थित. अजून मार्गदर्शन वगैरे खूप. आणि त्याचं <clears throat> फळ म्हणजे तिला मिळालं की तिचे तिन्ही मुलं आज उच्च शिक्षित आहेत. माझी मोठी बहीण PhD आहे नर्सिंगमध्ये, मी पण उच्च शिक्षण, माझा भाऊ उच्च शिक्षण. हे फळ साईबाबांनी प्रामाणिकपणेचं काम केल्याचं तिला दिलंय. काही काळ ती सुखपूर हॉस्पिटलला सुद्धा काम केलंय. काही कारणाने तिची बदली झाली होती, तर तिथेही ती साईबाबांनी जशी रुग्णांची सेवा केली तशी आपल्याला संधी मिळाली ही रुग्णांची सेवा करायला.
या पोस्टमन प्राण्याचा पहिल्यांदाच कोणीतरी सत्कार करतो. प्राणी यासाठी म्हणलं की आज माणसाला माणूस माणूस म्हणून हाक मारतो, तर आज पोस्टमन म्हणल्यानंतर काही लोकांना एक ऑड वाटतो. म्हणजे एक थोडक्यात सांगतो डॉक्टर साहेब, आज शिर्डीची लोकसंख्या 40,000पर्यंत चालली आहे. आज शिर्डीच्या लोकसंख्येमध्ये फक्त 3 पोस्ट कार्यरत आहे, म्हणजे 2 पोस्टमन आहे, एक रिक्त जागा आहे, त्या रिक्त जागेवर मी आउटसायडर म्हणून काम करतो. विशेष म्हणजे गोष्ट अशी आहे की ज्या ठिकाणी 25-30 वर्ष सर्व्हिस झाल्यानंतर जो माणूस काम करतो त्याला वेगवेगळे आजार, वेगवेगळ्या व्याधी जडतात. तर अशा वेळेस समोरच्याला आपण रिक्वेस्ट करून जर एखाद्याला बोलवलं, हॅलो, म्हणजे बऱ्याच जणांना फोन पण आले असतील पोस्टातून, हॅलो तुमचं अमुक अमुक पत्र आलेलं आहे, तर त्या पोस्टमनला हाऊस नाही की तुम्हाला बोलून घ्यायचे, फक्त असं जे तो वेळेत पोहोचू शकत नाही तुमच्यापर्यंत, हा एक पॉईंट असतो. म्हणून तो तुम्हाला कॉल करतो आणि विनंती करतो, सर 2 मिनटं पोस्टात येता का? पण समोरचा म्हणतो हे तुमचं काम आहे, तुम्ही घरापर्यंतच या. म्हणजे त्यावेळेस दुःख वाटत नाही, कारण ती ड्युटी आहे आपली. तो पोस्टमन वेळ काढतो, त्याला वेळेत पोस्ट करतो, तो भाग वेगळा आहे. पण आज आदर हा जो म्हणतो आपण की समोरच्याबद्दल कोणाबद्दल आदर व्यक्त करावा, या ठिकाणी आज काही पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार झाला, शिक्षकांचा सत्कार झाला, आपल्या या ठिकाणी गोसावी काका आहे, या लोकसेवार्थ ज्या ड्युटीज असतात तर त्या ड्युटी पार करताना अक्षरशः जाळातून जावं लागतं. आज रोजी अनेक घटना आपण अशा पाहतो की काल परवा बीडमध्ये पोस्टमन पत्र वाटत असताना एक्सपायर झाला, म्हणजे इतकं भयानक गुन्हा आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की आज दुपारी 12 नंतर रस्त्यावर सुकसुकाट असतो आणि आमचं काम 12 नंतर चालू होतं. एवढ्या 2-3 दिवसापासून 46 डिग्रीपर्यंत तापमान गेलं, म्हणजे अक्षरशः अंग भाजून निघतंय, अनेकांना त्वचेचे आजार होऊ राहिले. हा एक दुर्मिळ म्हणावं लागेल की अनेक जण पाहतो आपण उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार आहे, अनेक पुरस्कार आहेत, पण पोस्टमनला पुरस्कार हा तुमच्या रूपाने मिळालेला आहे. त्याबद्दल लायन्स क्लबचे आमच्या पोस्टाच्या वतीने मी आभार मानतो. तसेच अनेक मी लायन्सच्या कार्यक्रमामध्ये सहभाग होऊन अनेक कार्यक्रमांना हजेरी लावलेली आहे.
मी दैनिक सकाळचं काम करतो, सरांना माहिती आहे, अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतो, परंतु हे राबवत असताना की समाजाला धरून काम करताना अनेक अडचणी येतात आणि त्यामध्ये तुम्ही तरुण निघतात, त्याबद्दल पुन्हा तुमचे एकदा आभार मानतो आणि असेच पुरस्कार हे दरवर्षी अनेकांना मिळत राहो त्याबद्दल मी तुमचे आभार मानून माझे दोन शब्द थांबवतो.
आपण सगळेच कामगार असतो. म्हणजे जेव्हा जन्माला माणूस येतो तर त्याला प्रत्येकाला काही ना काम एक नेमलेलं असतं. ही नोकरी वगैरे हे पुढं जाऊन असतंच, पण त्याही बरोबर आयुष्यात आता जे सगळ्यांनी कौतुक केलं काकांचं, ताईंचं, की खूप छान काम केलं, म्हणजे हे सुद्धा एक कामच झालं की बा आम्ही महिला जे घरात करतो, भाजी भाकरी बनवतो, स्वयंपाक करतो, हे आमचं एक कामच आहे. म्हणजे प्रत्येकाला काही ना काही, एखादं छोटं बाळ जरी असलं तर आपण त्याला सांगतो हे पाणी आण रे, मला हे अमकं दे रे. म्हणजे प्रत्येकाला काही ना काही काम नेमून दिलेलं असतं आणि ते काम आपण किती कुशलतेने करतो त्याच्यावर ते कामाचं महत्त्व अवलंबून असतं. आणि प्रत्येक काम करताना माणसाने जर समजा लक्ष देऊन केलं, की अगदी मी छोटं उदाहरण माझं आता घरगुती सांगते, की मला समजा आता भाकरी करायची आहे, बाजरीची भाकरी करायची आहे, पीठ थोडं जुनं झालंय 2-3-4 दिवसाचं, तर मी ते छान खूप मळून घेतलं पाहिजे, नाही जमलं तर कोमट पाणी घातलं पाहिजे, ती छान मळून ती भाकरी थापली पाहिजे, ती वर टाकली पाहिजे, त्याला छान पाणी लावलं पाहिजे, दोन्ही बाजूनी भाजली पाहिजे. म्हणजे काम अगदी छोटं आहे, दिसताना वाटेल की काय करायचं, भाकरी म्हणजे काय, ते फार विशेष आहे का, पण प्रत्येक काम करताना ती कुशलता हवी असते. मग ते काम भाकरी करण्याचं असो अथवा एखाद्या त्या पंतप्रधानाचं असो, ते प्रत्येक काम किती आपण कुशलतेने करतो त्याच्यावर आपली गुणवत्ता ठरलेली असते. तर आज सर्व गुणवंत कामगारांचा इथं जो सत्कार झाला, अतिशय मन भरून आलं. ताईंना तर मी अनुजाने जेव्हा सांगितलं, ताईंना मी 24 वर्षापासून बघते, जेव्हा मी स्टॉपवर जायचे मुलांना सोडवायला, माझ्या अतिशय छोटी छोटी मुलं होती. ताईंचं कामही खूप उत्तम आहे. अगदी मंदिरात गेलं की जेवढ्या त्या प्रेमाने विचारतात तेवढ्याच त्यांच्या कामात कठोरता. जिथं त्यांना कोणाला बोलायचं असेल तर ते तेवढ्या जोरात सांगतात, अगदी घाबरून ऐकतात सगळे की नाही नाही बाबा ह्या ओरडल्यात असं. आणि मुलांनाही त्यांनी खूप छान म्हणजे वळण लावलं. आज एकटेपणाने मुलांना मोठं करणं सोपं नाही, पण ताईंनी ते करून दाखवलं. तसंच आता प्रत्येक ज्याचा ज्याचा सत्कार झालेला आहे तर प्रत्येकाचंच काम अतिशय इथं सुंदर आहे. तर स्मशानभूमीतलं काम जर म्हटलं तर आपल्याला जर एखादी व्यक्ती गेली, आपण अंत्यविधीसाठी जेव्हा स्मशानामध्ये जातो तर आपल्याला असं होतं की आपण इथून परत कधी जाऊ, आपल्याला तिथं थोड्या वेळ सुद्धा बसायला नको वाटत असतं. तर आज त्यांची ती ड्युटी आहे, ते तिथं 24 तास तिथं थांबलेले असतात. नगरपालिकेचे कर्मचारी जे आहेत स्वच्छता, त्यांनी जे सांगितलं की आम्ही चेंबरमध्ये उतरतो, किती अवघड काम आहे हो. आपल्याला साधा आपल्या घरातला कचरा आपण जेव्हा त्या कचरा गाडीत टाकायला जातो, आपलाच कचरा टाकायला आपल्याला किळस येते. म्हणजे तेव्हा ते कचराचे कामगार आलेले असतात, ते स्वतःच्या हाताने ते हे करत असतात. म्हणजे अतिशय अवघड असं काम सगळेजण करत असतात आणि खरंच त्यांना सगळ्यांना माझा सलाम आहे. आणि तुम्हाला परत एकदा सगळ्यांना मी कामगार दिनाच्या शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.
आपल्या सर्वांचं मनोगत ऐकून खरंच हृदय सगळ्यांचे हेलावून गेलेले आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये माणूस त्या त्या विभागात काम करतोच असतो आणि प्रामाणिकपणे जेव्हा व्यक्ती काम करत असते त्यावेळेस आपण म्हणतो की म्हणजे त्या गावाचा विकास त्या त्या लोकांच्या कार्यपद्धतीवर, कार्यावर अवलंबून असतो. ज्याला जी जबाबदारी पडलेली, ज्याच्या वाट्याला जे काम आलेलं आहे, ती नोकरी असेल किंवा कुठल्याही क्षेत्रातलं राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आर्थिक क्षेत्र असेल, त्या क्षेत्रामध्ये ते ते काम, ते ते पद तो भूषवित असताना जर तिथे प्रामाणिकपणा असेल आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर तो समाज पुढं येतो. समाज पुढं आला की गाव येतच पुढं, गाव आला की तालुका, तालुका आला की जिल्हा, जिल्हा सगळे जिल्हे आले की राज्य आणि राज्य आणि राष्ट्र. म्हणजे आपला सगळ्यांचा आपल्या कामाने आपला वाटा हा राज्य विकासात नाही तर राष्ट्रीय विकासामध्ये आपला हातभार असतो.
आज महाराष्ट्र दिन, त्यालाच आपल्या देशामध्ये कामगार दिन म्हणून साजरा करण्याचं भाग्य आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळालेलं आहे. कारण महाराष्ट्र राज्याची निर्मिती होऊन 59 वर्ष आत्तापर्यंत पूर्ण झालेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण या दिवशी जी कामगार मंडळी आहे चांगल्या पद्धतीनं आपलं काम आणि कर्तव्य पार पाडत असतात अशांचा सत्कार सन्मान त्यांना त्यांच्यासाठी त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचं कौतुक करण्याचा हा दिवस आहे. आमच्या लायन्स क्लबच्या मागच्या मीटिंगमध्ये असा निर्णय झाला की आपल्याला 1 मे या दिवशी अशा ठराविक लोकांचा सत्कार आपण केला पाहिजे अशी सर्वांची कल्पना होती आणि त्या कल्पनेतून हा कार्यक्रम घेण्याचा निर्णय घेतला. हे करत असताना मोठी तारेवरची कसरत असते की कुणाला या ठिकाणी आपण निवडायचं आहे. मी सर्वांना सांगितलं होतं आपापल्या परीनं अशी नावं शोधा, एक जणाचं ते काम नाही. त्या पद्धतीने सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केलं आणि असे काही घटक या ठिकाणून निवडण्यात आले की ज्यांचा कोणीही विचार करत नाही. बऱ्याच वेळेला आपण बघतो पारितोषिक मिळतात, मोठमोठे पुरस्कार मिळतात, ते कोणाला मिळतात? मोठ्या लोकांना मिळतात. ते कसे मिळतात हे आपल्याला माहिती आहे. खऱ्या अर्थानं जी काम करणारी मंडळी असते ते वंचित असतात, त्यांना काही मिळत नाही आणि ते काम आपण लायन्स क्लबनी केलं पाहिजे हा एक खरा हेतू या पाठीमागचा होता. आणि म्हणून यातून जे आम्हाला अवगत होतं त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी निवड केली. निवड करताना खूप असं त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या संदर्भातली कामाचं योगदान काय आहे, कसं आहे याची सर्व कल्पना आम्हाला या ठिकाणी आहे आणि त्या दृष्टिकोनातून कामगार म्हणल्यानंतर नोकरीमध्ये सर्वच लोक असतात, परंतु सर्वच जण हे प्रामाणिकपणे काम करतात असं नाही आहे. बऱ्याच वेळेला काम करतानाही आपलं स्वतःचं काम समजून जो नोकरीमध्ये काम करतो आणि इतरांची सेवा करतो त्या माणसाचा खऱ्या तुझे सत्कार होणं हे खरं महत्त्वाचं अपेक्षित असतं. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जी काही आज मंडळी आपण नेमलेली आहे, म्हणजे काढलेली आहे याच्यातून, तर ती खूप अतिशय चांगली काम करणारी आहे. त्या सोसायटीचे दोन लोक आहेत, यांना तर खूप वाजवी असा पगार असतो. फार काही पगार नाही, सगळ्यांना कल्पना आहे. सहकार क्षेत्रामध्ये हे आज आत्तापर्यंत कामगारांचं शोषण होण्यापलीकडे काही होतं आहे असं मला वाटत नाही. तुम्ही केंद्र शासनाचे पगार घ्या, राज्य शासनाचे पगार घ्या, ते पगार थोडे वेगळे असतात, त्याचं त्यांच्यामध्ये तरी चरितार्थ चालतो. पण ह्या लोकांना कमी याच्यातसुद्धा समाधान मानून सगळ्यांची सेवा करण्याचं काम त्यांनी केलेलं असतं आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी या ठिकाणी केलं आहे. त्याचबरोबर पोस्ट खात्यामध्ये सुद्धा जर पाहिलं आपण तर हे इतकं ऊन असो, वारा असो, पाऊस असो, काही असो, पूर्वी पोस्टमन कधी येईल हे प्रत्येकजण वाट पाहायचं का आपल्या नातेवाईकाचा कोणाचा तरी काहीतरी चांगला संदेश आपल्याला मिळेल, आपल्या मुलाचं पत्र मिळेल, वडिलांचं मिळेल, जवळच्या माणसाचं काहीतरी चांगला संदेश मिळेल म्हणून पोस्टमनची आतुरतेनं वाट पाहणारी मंडळी यापूर्वी होती. परंतु आता या नवीन युगामध्ये मोबाईलचं युग आल्यामुळे प्रत्येकाला त्याचं ताबडतोब या ठिकाणी ते काम होत असल्यामुळे त्यांचं बरंचसं काम कमी झालं. तरीसुद्धा काही घटक असे आहेत किंवा काही गोष्टी अशा आहेत की त्या पोस्टाशिवाय पूर्ण होत नाही. अजूनही पोस्टाबद्दल बऱ्याच लोकांना प्रेम आहे. आजही पोस्टातून पत्र लिहिणारी मंडळी बरीच आहेत. आणि महत्त्वाचा लोड जो त्यांच्यावर आता परत शासकीय खरा महत्त्वाचा आलेला आहे. शासकीय कागदपत्र कसे लोकांपर्यंत पोहोचवले जातील आणि ते पोहोचवताना प्रामाणिकपणे त्यांना पोहोचले गेले पाहिजे आणि म्हणून त्याच्यानंतर पुढची जी कारवाई आहे ती शासनाला सुद्धा करायला त्यांच्या माध्यमातून सोपी जाते. अशी ही परिस्थिती आहे. आणि असं असताना त्यांच्याकडून काही चाल ढकल होत नाही. आलेलं पत्र त्या वेळेत त्या माणसाला कसं जाणार, कसं दिलं जाणार. आपण बघतो शिर्डी गावचा व्याप किती मोठा आहे, आपल्याच माहिती नाही आपल्या गावात कोण किती राहतं ते. तर ही मंडळी बाहेरून पोस्टहून आलेली असते, त्यांना शोधायचं किती मोठं दिव्यातलं काम असतं. तर असं असताना सुद्धा त्यांची ती शोध घेणं, त्यांना ते त्या ठिकाणी त्यांचं पत्र देणं हे खूप महत्त्वाचं काम या ठिकाणी केलं जातं. आणि अशा माणसाला मात्र आपण बघतो बऱ्याच वेळेला त्यांच्याकडे फार म्हणजे असं लक्ष कोणाचं जात नाही, दुर्लक्षच असतं. आणि म्हणून तो आपण विचार केला. त्याचबरोबर MSCB मधल्या घटकाचा आपण तो त्या ठिकाणी बघतो, जेव्हा लाईट जाते तेव्हा आपल्याला आठवण येते. एखादा आपल्या ट्रान्सफॉर्मरचा फ्यूज गेला आणि आपला अंधार झाला की मग एवढं शेजारी झालं आपल्याला काही वाटत नाही. मग आपण आरडाओरडा करून कुठे आहे वायर, मग तो बिचारा कुठे जरी असला तरी 24 तास त्यांनी सेवा द्यावी अशी आपली भावना असते.
वास्तविक पाहता कधी 8 तासापेक्षा कोणी ड्युटी करत नाही, पण तरीसुद्धा आपली अपेक्षा काय असते, त्यांनी आलंच पाहिजे. असं असताना सुद्धा ही मंडळी कुठेही त्या ठिकाणी कमीपणा वाटत नाही किंवा आपल्या सेवेमध्ये कमी पडत नाही. म्हणून अशा काही घटकांचा या ठिकाणी आपण विचार केलेला आहे. त्याचप्रमाणे महसूल खात्यामध्ये आहे, तलाठी कार्यात बघतो आपण, आपल्याला तलाठी आपा असतात ती फिरतीवरच असतात, त्यांचं काम वेगळंच असतं. पण खरी काम जी खालची मंडळी करते, तुमच्या रेकॉर्डचं सर्व व्यवस्थित पद्धतीप्रमाणे कुठली चूक न होता त्या पद्धतीने त्याचं व्यवस्थापन करणं, व्यवस्थित देणं, आलेल्या लोकांना सुद्धा वेळेवर सेवा देणं, हे अतिशय चांगलं काम यांनी या ठिकाणी गोसावी करतायत अनेक वर्षापासून. वास्तविक त्यांना फार मोठं मानधन नाही आहे, जे आपल्यातून आपण काही प्रेमाला देऊ त्याच्यावर ते सुखी आणि व्यवस्थित राहतात, समाधानी राहतात, हे सगळं महत्त्वाचं आहे. या लोकांचा विचार करण्याचं कारण आहे की हे थोड्या याच्यामध्ये समाधानी आहे. आपण याचा विचार करताना कधी क्लास 2, क्लास 1 अशा लोकांचा कधी सत्कार करते, लिपिकाचा सुद्धा याचा आपण या संदर्भात निर्णय घेत नाही. पण आपण या खालच्या घटकांना आपण का करतो, यांना आपण यांना उत्तेजन दिलं पाहिजे, त्यांचं सुद्धा कुठंतरी कर्तृत्व, त्यांना त्यांचा मान सन्मान दिला पाहिजे. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि त्यांनी पण आम्ही त्यांना कळवल्यानंतर त्यांनी अतिशय सन्मानानं या ठिकाणी येऊन तो स्वीकारला आणि त्याबद्दल मी त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो. आणि या ठिकाणी अशीच त्यांच्याकडून उत्तरोत्तर सगळ्यांची सेवा घडो आणि त्यांना दीर्घायुष्य देवो परमेश्वर, अशी या ठिकाणी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.